पहिल्या दिवशी राजा दरबारी आला जन्मला असा केतारी. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. बाळ शिवाजी पहिल्या अवतारी जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी चला मंदिरी, केले आरास नाना या परी. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. नाहू घालती दासी सुंदरी जो बाळा जो रे जो. तिसरे दिवशी वाजली घंटा, साऱ्या नगरामध्ये आनंद मोठा. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो. उठा बायानो सुंटवडा वाटा जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी केला शृंगार, आले तानाजी मामा शेलार. धन्य शिवाजी सशोभे सरदार जो बाळा जो रे जो. धन्य शिवाजी सशोभे सरदार जो बाळा जो रे जो. पाचवे दिवशी पाचवी केली, धन्य अंबिका धावून आली. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. जय प्राप्ती राजाला दिली जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी लावून लळा, काणी कुंडल मोत्याच्या माळा. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. गंध केशरी कंपाळी टिळा जो बाळा जो रे जो. सातवे दिवशी सातवी करा, जिजामाईच्या पोटी जन्मला हिरा. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. त्याच्या टोपीला मोत्याचा तुरा जो बाळा जो रे जो. आठवे दिवशी आनंद मोठा, आले सेनापती तानाजी उठा. हती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो रे जो. हती तलवार फिरवी तो पट्टा जो बाळा जो रे जो. नववे दिवशी नवरत्न हिरा, जसा मोत्याने गुंपिला तारा. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. त्याच्या स्वरूपाचा प्रकाश सारा जो बाळा जो रे जो. दहावे दिवशी करुणी साज, घोड्यावर रेशमी जीन. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. फोटो काढावा वरती बसून जो बाळा जो रे जो. 11वे दिवशी 11वा रंग, पाहून बाळाला सेनाही दंग. पाची हत्यारे बाळाच्या संग जो बाळा जो रे जो. पाची हत्यारे बाळाच्या संग जो बाळा जो रे जो.
12व्या दिवशी बोलावा माळी, केली आरास लावूया केळी. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुरे जू. नाव शिवाजी ऐका मंडळी, जुबाळा जुरे जू. 13व्या दिवशी चला मंदिरी, पाळणा बांधूनी रेशमी दोरी. गाणे गाऊणी हलवा सुंदरी, जुबाळा जुरे जू. गाणे गाऊणी हलवा सुंदरी, जुबाळा जुरे जू. 14व्या दिवशी लावूनी ध्वजा, शहाजी राजाने जमविल्या फौजा. दख्खन बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जुबाळा जुरे जू. बाळ शिवाजी दख्खनचा राजा, जुबाळा जुरे जू. 15व्या दिवशी नवजात बाळे, वाजंबरीत करीत संग. सेनापती लष्करी फौज, जुबाळा जुरे जू. संग सेनापती लष्कर फौज, जुबाळा जुरे जू. 16व्या दिवशी सोळावा केला, रामदास स्वामी विद्या बोलला. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू. धन्य शिवाजीचा पाळणा गाईला, जुबाळा जुरे जू.